खासदारपदी निवडून आल्याबद्दल आमच्या युवा सेना, शिवसेना यांच्यातर्फे व चिकलठाणा गावातर्फे खूप खूप अभिनंदन साहेबांचं. सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन आमच्या मंडळातर्फे.
आता इथून पुढे राहिलेले जे विकास आहे आपल्या भागातला, 11 वाडे ते म्हणतात आपल्या मतदारसंघात.
जे आपल्या शहरातील 11 वार्ड येतात, तिथं जो काही लोकांनी काही विकासाच्या नावाखाली नुसतं विकास केला, विकास केला, नुसतं बोंबाटा केला, ते आता आम्ही एक काळे साहेबाच्या कानावर घालून एक चांगल्या प्रकारे विकास करून घेऊ 11 वार्डाचा.
आता 27 ते बहुमताच्या जवळ आहे तुमचे सरकार. कसं तुम्ही पाहता?
बघू आता तो दिल्लीतला विषय, पंतप्रधानपदी कोण बसतं, काय बसतं, बहुमताचा कसा आकडा गाठतात.
महाविकास आघाडीला भरभरून मतदान केलं, काय सांगणार जनतेला, काय शुभेच्छा देणार?
आम्ही सदैव जनतेचे ऋणी राहू. आम्हाला महाविकास आघाडीला जे जनतेने कौल दिला त्याचा आम्ही सदैव ऋणी राहू. रामेश्वर जगन्नाथ कोरडे, युवा सेना शहर प्रमुख, फुलंब्री शहर विभाग.